नमस्कार. आकाशवाणी औरंगाबाद केंद्राच्या दुपारी 1च्या बातमीपत्रात मी योगिता शेटे आपलं स्वागत करते. देशाचे पहिले गृहमंत्री लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची 145वी जयंती देशभर एकता दिवस म्हणून साजरी होत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गुजरात राज्यातल्या केवडिया इथल्या स्टॅच्यू ऑफ युनिटी या सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुतळ्याला पुष्पांजली अर्पण करत अभिवादन केलं. यावेळी पंतप्रधानांनी उपस्थित असलेल्या अर्धसैनिक दलाच्या जवान, अधिकारी आणि नागरिकांना एकतेची शपथ दिली. तसंच विविध सुरक्षा दलांच्या जवानांच्या पथसंचलन यावेळी झालं. राष्ट्रपती रामनाथ कोविंद, उपराष्ट्रपती एम व्यंकय्या नायडू, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनीही नवी दिल्ली इथल्या पटेल चौकातल्या सरदार वल्लभभाई पटेल यांच्या प्रतिमेला पुष्पांजली अर्पण करत अभिवादन केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्या वर्षी जम्मू आणि काश्मीरमधल्या पुलवामामध्ये झालेल्या हल्ल्याबाबत घेतलेल्या भूमिकेवरून विरोधी पक्षांवर टीका केली आहे. या हल्ल्यात 40 निमलष्करी दलातल्या जवानांचा मृत्यू झाल्यानंतरही विरोधी पक्षांना त्याचं दुःख झालं नसल्याचं ते म्हणाले. ते आज सकाळी गुजरातमधल्या केवडियामध्ये एकता दिनानिमित्त काढण्यात आलेल्या दौडमधील सहभागींना संबोधित करताना बोलत होते. पुलवामामधल्या दुर्घटनेबाबत सबंध देश शोक व्यक्त करत असताना काही लोक मात्र त्यांचा स्वार्थ साधण्यात गुंतले होते, असंही ते म्हणाले. जेव्हा शेजारी देशांच्या संसदेमध्ये हे सत्य स्वीकारण्यात आल्यानंतर विरोधी पक्षांचा खरा चेहरा जनतेसमोर आला असल्याचं पंतप्रधान मोदी यावेळी म्हणाले. दहशतवादाचा सामूहिक सामना करण्यासाठी त्यांनी आंतरराष्ट्रीय समुदायाला एकजूट होण्याचं आवाहन देखील यावेळी केलं. दरम्यान आज सकाळी पंतप्रधान नरेंद्र मोदी केवडिया इथल्या स्टॅच्यू ऑफ युनिटी ते अहमदाबादमध्ये साबरमती नदीचा काठ या दोन्ही ठिकाणांना जोडणाऱ्या समुद्र विमान सेवेचा प्रारंभ करणार आहेत. तत्पूर्वी काल त्यांनी स्टॅच्यू ऑफ युनिटी इथं समुद्र पर्यटन करणाऱ्या बोट सेवेचा आणि 35,000 चौरस फुटांवर उभारलेल्या एकता मॉलचं देखील उद्घाटन केलं. देशात कोविड-19 संसर्गाचे रुग्ण बरे होण्याचं प्रमाण 91.34 दशांश टक्क्यांवर पोहोचलं असल्याचं सरकारनं म्हटलं आहे. गेल्या 24 तासात देशात 59 हजारांपेक्षा अधिक रुग्ण बरे झाले आहेत. तर आतापर्यंत या संसर्गातून 74,32,000पेक्षा अधिक रुग्ण बरे झाले आहेत. तर केवळ 7.16 दशांश टक्के एवढेच रुग्ण उपचार घेत असल्याचं भारतीय आयुर्विज्ञान संशोधन संस्थेनं म्हटलं आहे. गेल्या 24 तासात 48,268 नवे रुग्ण आढळल्यानं देशातल्या एकूण रुग्णांची संख्या 81,48,268 झाली असल्याचं आरोग्य मंत्रालयानं म्हटलं आहे.
माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांची आज 36वी पुण्यतिथी आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांना अभिवादन केलं. देशाच्या एकता, अखंडता, सार्वभौमतेसाठी प्राणांचं बलिदान करणाऱ्या सर्वकालीन महान नेतृत्वास कृतज्ञतापूर्वक अभिवादन अशा शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही त्यांना अभिवादन केलं. बंजारा समाजाचे धार्मिक गुरू तसंच वाशिम जिल्ह्यातील पोहरादेवी इथले मठाधीश डॉक्टर रामराव महाराज यांचं काल रात्री मुंबई इथं खासगी इस्पितळात निधन झालं. ते 90 वर्षांचे होते. त्यांच्यावर सोमवारी सकाळी 11 वाजता अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रामराव बापू महाराज यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला आहे. तसंच केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनीही त्यांना श्रद्धांजली अर्पण केली. कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये थेट शेतकऱ्यांकडून कांदा खरेदी करणाऱ्या कांदा व्यापाऱ्यांसाठी कांद्याची साठवणूक मर्यादा 25 मेट्रिक टनांवरून 1500 मेट्रिक टन करण्यात यावी अशी मागणी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केली आहे. या मागणीचं पत्र त्यांनी केंद्रीय ग्राहक संरक्षण, खाद्य आणि सार्वजनिक वितरण मंत्री पियुष गोयल यांना पाठवलं आहे. औरंगाबाद महानगरपालिकेच्या वतीनं आजपासून मेगा साफसफाई मोहीम राबवण्यात येणार आहे. महानगरपालिकेच्या 9 झोन कार्यालयांमध्ये या मोहिमेचा शुभारंभ होणार आहे. महापालिकेने 1 नोव्हेंबर ते दिवाळीपर्यंत शहर स्वच्छता मोहीम हाती घेतली आहे. त्यासाठी लव्ह औरंगाबाद या मोहिमेचा काल पालकमंत्री सुभाष देसाई यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं बातमीपत्र सायंकाळी 6 वाजता.